तांबाटी गावात राहणारी खुशबू नामदेव ठाकरे हिचा कुष्ठरोगावरील औषधांच्या उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचा प्रकार घडला असून अद्याप दोषींवर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. हे प्रकरण महाराष्ट्र विधानसभा अर्थसंकल्पीय अधिवेशनात श्रीरामपूरचे विधानसभा काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांनी मांडला असता दोषीवर तात्काळ कारवाई करून निलंबित करावे अशी मागणी करण्यात आली आहे.
सगळ्यात शेवटचा मुद्दा, माननीय गृहमंत्री साहेब इथे आहेत. कर्जत मधील पेण तालुक्यातील तांबडी गावातील एक 9 वर्षाची खुशबू नामदेव ठाकरे ही चौथीतली एक मुलगी होती, आश्रम शाळेत शिकत होती. या मुलीचा चुकीच्या औषध देण्यामुळं एक महिन्यापूर्वी मृत्यू झालाय, परंतु अद्यापपर्यंत शासनाने कुठलीही कारवाई त्यामध्ये केलेली नाही. आणि ह्या लोकांनी त्यानंतर आता 17 तारखेपासून ते उपोषणाला बसणार आहेत. अजूनपर्यंत फक्त एक साधा गुन्हा दाखल करून घेतलाय, त्याच्यावरती कुठलीही कारवाई केली नाही. ही आश्रम शाळेतली आदिवासी समाजाची मुलगी आहे, 9 वर्षाची मुलगी आहे. तिला सांगितलं गेलं की तिला कुष्ठरोग आहे, परंतु तो रोग नसताना तिला जनरल साधा कुठला तरी अडचण होते, चुकीची औषधं दिली आणि त्याच्यामध्ये ती मुलगी गेली, परंतु त्याची कुणालाही दखल घ्यावीशी वाटली नाही. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला विनंती करेल की याच्यामध्ये दोषी जे असतील यांच्यावरती त्वरित कारवाई करावी आणि या दोषींना तत्काळ निलंबित करावं, एवढीच मी आपल्याला मागणी करतो. आणि ज्या लोकांची घरं पाडलेली आहेत, ज्या